एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. लग्न झालेलं होतं. तिचा नवरा कामधंद्यासाठी दुसऱ्या गावामध्ये जात होता, येत होता. पण मात्र जेव्हा जेव्हा तिचा नवरा घरी नसायचा तेव्हा तिला एकटीला घरामध्ये झोप येत नव्हती. म्हणून ती तिच्या भाचीला तिच्यासोबत गप्पा मारण्यासाठी किंवा रात्री झोपण्यासाठी बोलवत होती. पण मात्र जेव्हा तिची भाची तिच्याकडे यायची तेव्हा ही मामी तिच्या भाचीला विचारायची की तुला कोणी आवडतं का, तुला कोणी पसंत आहे का. तेव्हा ही भाची आणि तिची मामी अगदी मनमोकळेपणानं गप्पा मारायच्या आणि रात्रभर एकमेकींसोबत त्या ठिकाणी झोपायच्या. सकाळ झाल्यानंतर ती तिच्या घरी निघून जायची. काही दिवस अशाच पद्धतीनं चालत राहिलं. पण मात्र एक दिवस एक धक्कादायक प्रकरण घडलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण घडलेलं प्रकरण आहे ते आहे बिहार राज्यामधील बेलवा जिल्ह्यातलं. आता या ठिकाणी राहणारी एक विवाहित महिला होती, सुमन तिचं नाव होतं, लग्न झालेलं होतं, नवरा होता, तिचा सुखाचा संसार सुरू होता. पण मात्र तिचा नवरा काही कामानिमित्त दुसऱ्या गावाला जायचा, काही काही दिवस तिकडं दिवस राहायचा, तर मग काही दिवसांनी घरी वापस यायचा. अशा पद्धतीनं सुमन एकटीच त्या घरामध्ये राहत होती. पण मात्र संध्याकाळी तिला एकटीला झोप येत नसल्यामुळं तिची एक जवळच राहणारी भाची होती, शोभा तिचं नाव होतं, ती तिच्या घरी तिला झोपायला बोलवायची आणि झोपायला बोलवल्यानंतर भाची आणि मामी एकमेकींसोबत अगदी चांगल्या पद्धतीनं गप्पा मारायच्या आणि एकमेकींसोबत अतिशय खुशसुद्धा असायच्या. काही दिवस अशाच पद्धतीनं दोघींमध्ये चालत राहिलं आणि या दोघी एकमेकींप्रती मोठ्या प्रमाणात आनंदित आनंद राहत होत्या. पण मात्र जेव्हा एक दिवस या दोघीसुद्धा घरामधून बेपत्ता झाल्या, फरार झाल्या, सापडतच नव्हत्या, नेमकं कुठं गेल्यात काय गेल्यात म्हणून गावामध्ये जोरदार चर्चा सुरू झालेली होती. आणि चर्चा सुरू झाल्यानंतर त्यांच्या घरच्यांसमोर एक बातमी आली आणि जेव्हा त्यांनी सोशल मीडियावर काही फोटो पाहिले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण की या ठिकाणी या परिसरामध्ये एक मंदिर होतं आणि या मंदिरामध्ये ती जी मामी सुमन आहे आणि तिची जी भाची शोभा आहे या दोघीजणींनी एकमेकींसोबत लग्न केलेलं होतं आणि एकमेकींसोबत राहण्याचा निर्णय देखील घेतला होता आणि ते फोटो ते व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले होते. आता हे व्हिडिओ सुमनच्या घरच्यांनी सुद्धा पाहिले होते आणि शोभाच्या घरच्यांनी सुद्धा पाहिलेले होते. आता या दोघींचं नातं मामी आणि भाचीचं होतं, पण मात्र यांनी हे नातं झुगारून, घरच्यांचा विरोध झुगारून पळून जाऊन एका मंदिरामध्ये लग्नसुद्धा केलेलं होतं. जेव्हा पत्रकारांनी त्या दोघींना विचारलं की तुम्ही एकमेकींसोबत राहण्याचा निर्णय का घेतला, एकमेकींसोबत लग्न का केलं, तेव्हा त्या मामीनं सांगितलं की तिची जी भाची आहे शोभा नावाची, ती दिसायला अतिशय सुंदर आहे आणि तिला तिची भाची मोठ्या प्रमाणात आवडते. तिचं जर लग्न झालं असतं तर ती या घरातून निघून गेली असती आणि दुसरीकडं राहिली असती, म्हणून तिला तिच्यापासून दूर व्हायचं नव्हतं, कायम तिच्यासोबतच राहायचं होतं, म्हणून तिनं तिच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या संबंधित फोटो सोशल मीडियावर सुद्धा टाकलेले आहेत. आता त्यांनी एकमेकींसोबत राहण्याचा निर्णय घेतला आहे, पण मात्र त्यांच्या घरच्यांनी त्या दोघींना जोरदार विरोध केलेला आहे. आता हे संपूर्ण प्रकरण आहे. या प्रकरणामुळं आजूबाजूच्या परिसरामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे की या दोघींनी असं कशामुळं केलं असावं, काय केलं असावं. पण मात्र लोक काय म्हणतील काय नाही याचा कुठलाही विचार त्या दोघीजणांनी केलेला नाही. एकमेकींसोबत राहण्याचाच निर्णय घेतला आहे असं स्थानिक वर्तमानपत्रामध्ये छापून आलेल्या बातमीवरून आपल्याला कळतं. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतायत, लोक काय करतायत हे तुम्हाला संपूर्ण या गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय ते सांगण्याचा प्रयत्न आपण करत असतो. पण मात्र या अशा पद्धतीनं जर घडत असेल तर त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.